नंदुरबार नगर परिषदेचा काल खरं तर निकाल लागला आणि नंदुरबार नगर परिषदेवर पुन्हा एकदा शिवसेनेची सत्ता आलेली आहे. Ratna Raghuwanshi या खरं तर निवडून आलेल्या आहेत आणि Chandrakant Raghuwanshi यांच्या नेतृत्वाखाली खरं तर ही निवडणूक झाली होती. आपल्यासोबत आमदार Chandrakant Raghuwanshi, काय सांगाल? काल तर खरं तर हा खूप मोठा विजय शिवसेनेचा मानला जात आहे. जिल्ह्यात अनेक ठिकाणी बऱ्यापैकी शिवसेनेचे सीट आले आहे आणि नंदुरबारच्या नगर अध्यक्षपदी देखील शिवसेनेचे विजय झालेला आहे. काय सांगाल?
एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली नंदुरबार जिल्ह्याच्या सगळ्या जनतेने विश्वास व्यक्त केलेला आहे. हा लोकशाहीचा विजय आहे. एका घराची हुकुमशाही चालली होती या जिल्ह्यामध्ये आणि या जिल्ह्याला वेठीस धरायचं पाप एका कुटुंबाने केलं होतं. लोकांचा संताप होता आणि तो संतापच निवडणुकीच्या माध्यमातून व्यक्त होतो आणि त्यांना त्यांची जागा लोकांनी दाखवली.
खरं तर नवापूरमध्ये पण आपण परिस्थिती बघितली, तळोद्याची पण बघितली, भाजपला कुठेही यश आलेलं नाहीये. कसं बघताय याकडे?
सर, 3 नगरपालिकेमध्ये शिवसेना मित्रपक्ष आहे. एक नंदुरबार म्हणजे जिथं पूर्ण सत्ता आमची आहे, शहादा आणि नवापूर. शहाद्यामध्ये सुद्धा आमचे नगरसेवक आम्ही उभे केले होते. नवापूरमध्ये सुद्धा आमचे 4 नगरसेवक राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाच्या बरोबर उभे होते. त्याच्यामुळे 3 नगराध्यक्ष आमच्या विचारसरणीचे आहेत. चौथा जो तळोद्यामध्ये निवडून आलाय तोही शिवसेनेवर उभं राहायला तयार होता, पण आमच्या लोकांचा फारच आग्रह होता की आम्हाला धनुष्यबाणवर आम्हालाच लढायचं आहे. त्याच्यामुळे दुर्दैवानं ते यशस्वी झालं नाही आपलं, नाहीतर चारी नगरपालिका आपल्या विचाराच्याच राहिल्या असत्या.
कसं बघ, परत एकदा पुन्हा एकदा सत्ता नंदुरबारमध्ये आलेली आहे, पुढचं विजन कसं नेमकं असणार आहे?
शहराच्या जनतेला दिलेली अभिवचनं पूर्ण करणं, आदरणीय Eknath Shinde साहेबांच्या नेतृत्वाखालीच नगरपालिकांचा विकास होतो आणि नगरपालिकेच्या माध्यमातूनच सर्व विकास करायचा आम्ही सर्व नगरपालिकेमध्ये प्रयत्न करू. आज तळोद्यामध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षापेक्षा मोठा भाऊ शिवसेना आहे. भारतीय जनता पक्षाचे 4 नगरसेवक निवडून आले, आमचे 6 नगरसेवक निवडून. आणि जी पडझड लागली आहे भारतीय जनता पक्षाला फक्त ती एका परिवाराच्यामुळे, नाहीतर आम्ही 13 जागा देत होतो. मी ते मागत होते 13, मी देत होतो 11. 11 जागा त्यांना देत होतो, पण ते 13चा आग्रह धरत होते आणि गावित परिवाराची इच्छा नव्हती. गावित परिवाराने शेवटी 8 वर समाधान मानावं लागलं. 2 मतांनी माझा नगरसेवक पडला, एक, नाही तर अजून 7 राहिले असते. 2-3 याच्यात आमच्याच चुका झाल्या आणि त्याच्यामुळे, नाही तर 5च्या पुढे 5च्या आतच भारतीय जनता पक्षाची ताकद आहे या शहरामध्ये.
धन्यवाद. साम टीव्हीशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद. खरं तर नंदुरबार जिल्ह्यातील चारही नगरपालिकेमध्ये शिवसेनेच्या माध्यमातून विकास कामं केले जातील असा विश्वास जो आहे तो आमदार Chandrakant Raghuwanshi यांनी व्यक्त केला आहे. Sagar Nikwade, Saam TV news, Nandurbar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.